मंजिरी वळली, मंजिरी म्हणली तुझ्या नाही त्याच्या स्वागतासाठी. तिथून पालखी येताना दिसली, तिच्या मागून शिफ्ट पालखी. मंजिरी वळली, पालखी येऊन थांबली. डायरेक्ट मग रायाला उभा करू आपण, तो शॉट सोडू.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तुम्ही काल अर्धा व्हिडिओ बघितलाय, खूप मोठा व्हिडिओ झाला होता म्हणून मी कट केला होता. तर आज त्याच्या पुढचा भाग बघा, नंतर आपण बोलूया कमेंटमध्ये. काल जिथं कट केला होता ना तिथून पुढं मी कंटिन्यू हा व्हिडिओ करतोय. मित्रांनो, आता ना सीन सुरू व्हायच्या आधी शशिकला मॅडम रिहर्सल करताय. तर ही रिहर्सल कशा प्रकारे होत असते ते कळण्यासाठी मी मुद्दाम हा व्हिडिओ तुमच्यासाठी ठेवला आहे. कट नाही केला मी तो भाग, कारण की तो भाग खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अ, चला जाऊबाई, तुम्ही पण ओवाळायला या. अरे विसरलेच होते, तुमचा देवावर विश्वास नाही आहे ना.
थांबा जरा, मी सगळं सांगणार, सगळ्या गोष्टी सगळ्या करणार, सगळ्यांची इच्छा पूर्ण होणार. थांबा जरा.
अ, अरे देवा, मला लक्षातच नाही तुम्ही.
हा ओके.
अ, आज सगळ्यांना सांगून ठेवले, सगळ्यांसमक्ष सांगते, राया आजपासनं इथेच राहणार आहे या घरात. काय हो, आ, हा आपला आज हा आपला हा माझा पाहुणा आहे आणि आपल्याकडे म्हणतातच ना, अतिथी देवो भव.
काय? पण हा कसा काय राहू शकतो?
का? अरे हे घर माझं आहे, हे घर माझंही आहे, कायद्याने अगदी रजिस्टर केल्याप्रमाणे. मम्मी, हा खरंच इथे राहणार आहे? हो, सामान पण आणलंय त्याने आणि आता तोही याच घरात राहणार आहे. हो की नाही रे राया?
होय, तुम्ही म्हणला आणि मी ऐकलं असं कधी होईल?
मग हे बघ, इथून आत गेल्यानंतर तो जो भाग आहे घराचा तिथे तू राहायचंस, आपलंच घर समजून राहायचं. तुला हवं तिथे राहा, हवं ते कर, काही कोणी बोलणार नाही तुला.
आता कसं माझ्या मनासारखं झालं काय?
आता कसं हेच पाहिजे होतं मला.
बरोबर. आता कसं हेच पाहिजे होतं आपल्याला.
यानंतर माझ्या बायको ना.
मग ये ये मग राया कुठे गेला?
हा ये ये ये, चला चला.
जय के पास फिर लाइन इधर.
चला टेक ओके रेडी.
चप्पल कोणाचीच दिसत नाहीये ना?
हो लग.
नाही चल ये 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 ये
चला चला या या.
बापरे, आता
करेक्ट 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 या.
मग
मी मी काय
नाही तुम्ही
आता जय पटकी
करायचं?
थांबा, तुम्ही थांबा.
जाऊ.
करेक्ट ये ये म्हणजे तू पण ये त्याच्याबरोबर. आजा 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 इधर और उसके बाजू में इधर आजा, इधर आजा, ये ये और मंजिरी तू इधर आजा, तू इधर.
राजू दादा, सध्याचे सध्या तुमच्याकडे
बाकी सगळे वळले ह्याच्या समोर आहे, ह्याच्या समोर, ह्याच्या हा बाकीचे वळले. हा ये ये ऐसा ये इतना घुमा.
बोललो काहीतरी. परमेश्वर येतो तिथं वाईट शब्द
इधर
तू मत बदल, तू इधर ही जा.
कंटिन्यू.
ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
आतमध्ये सॉरी, माझ्या स्वागतासाठी का अं, मंजिरी वळली, मंजिरी म्हणली तुझ्या नाही त्याच्या स्वागतासाठी. तिथून पालखी येताना दिसली, तिच्या मागून शिफ्ट पालखी. मंजिरी वळली, पालखी येऊन थांबली. डायरेक्ट मग रायाला उभा करू आपण, तो शॉट सोडू, सोडून घ्यायचा आहे. चला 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 चला, ट्रॉली इधर ले बेटा.
चल कुलदीप, इधर तक पालखी.
वो जो
मी व्हिडिओ टाकणार आहे. हा, मी हे टाकणार आहे व्हिडिओ. नमस्कार.
माझ्या माझ्या आला आला.
And action. होल्ड. वरती आलाय तो. होल्ड.
आला आला. माझ्या जा माझ्या जागेचा नाही, माझ्या अर्ध्या अर्ध्या हे वाक्य सांगते, माझ्या अर्ध्या जागेचा भाडेकरू आला.
जागेचा भाडे
बस.
आलाय, आला, आला.
Toilet toilet toilet.
राया.
विशाल, विशाल, एकदा येतोस वरती प्लीज?
आला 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 पाटील आला.
संगा वरती ये. संगा वर ये. हा बस. हा संगा, हलका राईट बस. Okay done.
Ready, roll. काही लगेच बोलू नका, मी सांगतो.
हो sir.
Rolling and
पूजा, हलका राईट राईट. बस.
ॲक्शन.
साधू संत येती घरात, तोची दिवाळी दसरा. अगं ये मंजिरी, ये
Continue and action.
ये ये, ओवाळायला घे. अगं तुझा राया आलाय ना घरात. अगं विठू राया आलाय रुक्मिणी सोबत, देव आल्यात आपल्या घरात, त्यांचं स्वागत नको करायला?
आणि तू दुसरीकडे जा आणि तू दुसरीकडे जा, दुसरी पकड.
ये.
दोन्ही कॅमेरामॅन एकमेकांना सांगा तुम्ही कोणाचा शॉट घेताय ते.
Okay done. Continue.
Role and नाना हलका लेफ्ट मारा मंजिरीला सांगण्यापासून.
सर कुठून करू मी?
Rolling, action.
अगं ये की मंजिरी, ओवाळ, तुझा राया आलाय घरी. अगं अशी काय करतेस? विठू राया आलाय रुक्मिणी सोबत, देव आलेत घरात, त्यांचं स्वागत नको करायला? ओवाळ, चल ये.
मंजिरी को अभी ट्रॉली पे लेना चाहिए तो अगर करें ये जाओ सर, अभी आप सत्तर दो सौ होल्ड जूम ये जूम आणि करे. ताई बघा, हे शशिकलाने मुद्दाम केलंय. ब्लॉक बनाओ सर, शशिकला और मंजिरी. ये
थोडा बॅलन्स.
लुक शशिकला ताई, shift shift correct, hold, continue and बघितलं रायाकडे तुम्ही. Continue action Manjiri. Sir इधर उधर जाओ अभी, फटाफट जूम मारो सबका पर, फोकस के साथ मारो और अरे पन पन जूम इसके ऊपर करे मंजिरी. होल्ड बघते हैं.
सगळ्यांना एक सांगते, नीट लक्ष देऊन ऐका.
कंटिन्यू, होल्ड.
सगळ्यात
काय Roll
थोडं जवळ हा, इथे.
rolling and action.
हरकत नाही, हरकत नाही, काही हरकत नाही. आता मी जे सांगते ना ते नीट लक्ष देऊ नका. सगळ्यांसमक्ष मी एक गोष्ट सांगते, आजपासून राया
Zoom hold. सगळे बघतायत काय हा आजपासून काय सांगते. झूम चिडला ताई, काय हिने केलंय, हिने सगळा घोळ घालून ठेवलाय. म्हणजे झूम निखिल पे पॅन होल्ड बंडे हलका लेफ्ट बस कंटिन्यू अँड पॅन झूम त्या सांगतायत hold
राया आपल्याच घरात राहणार.
zoom hold zoom hold. बघा सगळे ते पालखी आली, हा राया आला बाहेर. झूम शेफ चिडला ताई, नीलाताई करे ह्याच्याकडे बघून होल्ड मंजिरी पे पॅन. सबका रिएक्शन दे लो मेरे को प्रोमो के लिए. ये हात जोडले गेले सगळ्यांचे आपसूक करे. अतिशय तुम्ही पण पाया पडला करे
अगं मंजिरी घे ओवाळ रायाला.
घेतलं ताट. प्रोमो का रिएक्शन लो सबका उतना ही. जूम पैन जूम पैन चलो पैन करे करे होल्ड टिळा वगैरे लावला. Continue pan pan.
वाह दीदी वाह दीदी.
Nice action. ये राया ये म्हणाली अतिशयताई. अतिशयताई पे पॅन करो होल्ड अँड ऍक्शन.
ये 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 राया ये ये.
निघाला राया. ओके कट चल ऍक्शन.
मागे विशाल अजून थोडासा.
मूर्ती लागताय बस इथे हा मार्क पाहिजे तुझा.
ओके, एकच पाय ठेव.
एक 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 स्टेप.
Rolling and action.
जिथं देव येतो तिथं वाईट शक्तीला जावं लागतं बरोबर. आणि आपल्या भाषेत सांगायचं झालं, हिरो आला की इलनला एक्झिट घ्यावी लागते.
कट.
फोटो.
प्रोमो काले बघितलं डंकी डिफिकल्ट झूम मंजिरी पे करेक्ट. आणि पालखी ठेवली ती होल्ड. सगळ्या बायका सवाशणी आल्यात हातात.
पालखी ठेवलेली इथे पाल.
होल्ड. संग्राम पे जाओ. सत्तर दसो. झूम. पालखी ठेवली करेक्ट. ती म्हणाली तुझ्यासाठी नाही त्याच्यासाठी. आणि पालखीतनं पाय दिसले बाहेर येताना. सबके ऊपर ट्रॉली. होल्ड. ये रिएक्शंस काट लो सबके, बाद में सजेशन से काट लेंगे. आणि बाहेर राया आला त्यातून, त्याच्या हातात विठ्ठल मूर्ती आहे आणि रुक्मिणीची मूर्ती आहे. सगळ्यांनी हात जोडले.
बस.
अपसूक करेक्ट झूम. रे नाना अरे झूम. अरे होल्ड. कंटिन्यू.
ताई आल्या समोर.
सजेशनला आन्सर लाया.
हा ये राया. ए मूर्ती दे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही धमाल कशी वाटली? सेटवर येऊन तुम्ही सगळं चित्रीकरण बघताय अशी अनुभूती मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतोय. तुमच्या कमेंट सुद्धा येतात, लाईक्स करताय, तुम्ही व्हिडिओला शेअर पण करताय, हळूहळू व्ह्यूज वाढतायत, तर खूप चांगलं वाटतंय. तर तुम्ही असंच शेअर करत राहा, असंच प्रेम देत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी धमाल घेऊन. Bye bye.